सर्व गोविंदा पथकांना पुन्हा एकदा विनंती वजा सूचना आहे की प्रत्येक गोविंदातील जो उंचावरती चढणारा गोविंदा आहे त्याला हार्नेस बांधणं बंधनकारक आहे आणि लवकरात लवकर आपण हा मनोरा उभारण्यासाठी सुरुवात करावी अशी मी आपणास विनंती करतो। आणि या मनोऱ्यानंतर एक सुंदर असं नृत्याचं सादरीकरण या मंचावर होणार आहे आणि नृत्याच्या दुनियेमध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये निश्चितच आपण ज्यांच्या कलेला दाद देतो अशी एक नृत्यांगना आपली सुंदर अशी अदाकारी सादर करण्यासाठी या मंचावरती येणार आहे। तर निश्चितच मैदानातील खेळासमवेतच आपण मंचावर देखील घडणाऱ्या या सुंदर अशा कलाकृतीचा आनंद घ्यायचा आहे। आणि पाचव्या थराकडे सुंदर रीतीने ही पाचव्या थराची सलामी श्री कालभैरव महिला पुरुष गोविंदा पथक पवेळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे। खरंच कौतुकास, अभिनंदनास, शाबासकीस ते पात्र ठरले आहेत। त्यामुळे आपणा सर्वांच्या माध्यमातून जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून आपण त्यांचं कौतुक करूया, अभिनंदन करूया आणि सलामीच्या पारितोषिकासाठी ते आता पात्र ठरले आहेत। मी दोन्ही संघांना त्यांना विनंती करेन, अर्थात महिला पथक त्याचप्रमाणे पुरुष पथक या दोन्ही पथकांना विनंती करतो की आपण हे पारितोषिक स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचं आहे, कारण आपण केलेली कामगिरी ही खरंच अभिनंदनाची आहे, खरंच कौतुकाची आहे।
दोन्ही महिला पथकांनी, दोन्ही गोविंदा पथकांनी तयारीत राहायचं आहे.
तुझ्यासाठी.
सन्माननीय, thank you DJ DJ DJ, thank you DJ DJ. आदरणीय ताईंना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करावं. सन्माननीय सरपंच महोदया प्राजक्ता म्हात्रे मॅडम यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे संपदाताई म्हात्रे या दोन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते या.